बलिदान मास चालू आहे म्हणून बलिदान मास त्या ठिकाणी व्हावा याच्याकरता पोलिसांकडे मागणी केली. पोलिसांनी काय उत्तर दिलं? कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बिघडू शकते, त्यामुळे आम्ही परवानगी देऊ शकत नाही. अल्पवयीन मुलगा औरंगजेबाचा फोटो दाखवतो, स्वतःच्या याच्यावर स्टेटसवर ठेवतो, त्याच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करतो, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडत नाही. आणि ज्यावेळेस आमचा बलिदान मास करायचा त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडते. हा विषय किल्ले राजगडच्या पायथ्याला साखर म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक घटना घडली होती. आता उत्तरामध्ये असं दिलंय, ज्यांनी औरंगजेबाची पोस्ट टाकली तो अल्पवयीन होता, अल्पवयीन होता, त्याला समज देऊन सोडवण्यात आले. त्याच्यावर आमच्या काही संघटनांनी त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात पोलीस स्टेशनला मागणी केली होती. गुंजन मावळ दुर्गरक्षक संघ म्हणून त्यांनी त्या मुलावर कारवाई व्हावी अशा प्रकारची अशा प्रकारचं निवेदन पोलीस स्टेशनला दिलं होतं. अध्यक्ष महोदय, मगाशी मी तुम्ही म्हणलं त्याच्यावर परत येतो. जर त्यावेळेसच योग्य अशी कारवाई झाली असती तर त्याच्यानंतर आमच्या या संघटनांच्या लोकांनी, आता आपण सगळेजण पाहतोय बलिदान मास चालू आहे, बलिदान मास चालू आहे म्हणून बलिदान मास त्या ठिकाणी व्हावा याच्याकरता पोलिसांकडे मागणी केली. पोलिसांनी काय उत्तर दिलं? कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बिघडू शकते, त्यामुळे आम्ही परवानगी देऊ शकत नाही. अल्पवयीन मुलगा औरंगजेबाचा फोटो दाखवतो, स्वतःच्या याच्यावर स्टेटसवर ठेवतो, त्याच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करतो, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडत नाही. आणि ज्यावेळेस आमचा बलिदान मास करायचा त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडते. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस असे वेगवेगळे दोघांना वेगवेगळे न्याय दिले जातात, जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे म्हणून त्याला समज देऊन सोडलं जातं, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था दिसत नाही. ज्यावेळेस आमच्या संघटनेचे लोक, ज्यावेळेस आमचे हिंदुत्ववादी मुलं कार्यकर्ते ज्यावेळेस बलिदान मास करायचा त्यावेळेस तुम्हाला कायदा सुव्यवस्था दिसते. या ज्या तीस मुलांवर गुन्हे दाखल केले आहेत अध्यक्ष महोदय, या तीस मुलांवरचे सुद्धा गुन्हे सरकार मागे घेणार का? हा माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, जर कायदा सुव्यवस्था फक्त आमच्या हिंदुत्ववादी कार्य कार्यकर्त्यांमुळे बिघडत असेल तर जो कोणी अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट टाकत असेल तो अल्पवयीन असू किंवा सज्ञान असू, त्याच्यावर त्याच त्याच वेळेस योग्य कारवाई अशा प्रकारच्या लोकांवर देशद्रोहाचे कार गुन्हे शासन दाखल करणार का?
निश्चितपणे फक्त ज्यांनी त्या ठिकाणी पोलिसांवर हल्ला केला असेल त्यांच्यावरच त्या ठिकाणी कायद्यानुसार कारवाई करणार.